हालेलुया. या वडिलाची साक्षी आहे, फार मोठी साक्षी आहे. आता मेढी फाट्यावर शिकलो तर साक्षी देण्यासाठी आहे या मंदिरामध्ये आणि आनंद आहे, तो खुशीत आहे. त्याला पाहायला, दोन्ही पायाला भरपूर त्रास, म्हणजे तो खाजिया त्रास होता पायाला, काहीतरी त्याच्या खाज निघेल त्याच्यामध्ये, त्याला भरपूर चाला त्रास होता ना, खाजवायचा बरोबर भरपूर खाज आहे. पण 3 वर्षापासून त्याला त्रास आहे. तो सांगा म्हणजे मी भरपूर इलाज केला 3 वर्षापासून, इकडे तिकडे मंदिर तिकडे भरपूर हिंडला, पण काय फरक पडला नाही. आणि त्याला भावान एक सांगितलं का म्हणजे आमचा येशू जिवंत देव आहे, तो बेस करत आहे. आणि त्याने विश्वास केला, काय खरोखर आहे. आणि ती प्रार्थना केली म्हणजे फोनवर एक ब्रदर आपल्याकडे, त्याने प्रार्थना फोनवर केली आहे आणि प्रार्थना केल्यावर त्याच्या लगेच फरक पडत गेला. आणि ते विश्वास तेल लावले, ते जखमी आहे त्याच्या पायाला, त्याच्या कसा कसा होतो पाय कसा इना का त्याची म्हणजे हे ओली सांगत ना, म्हणजे पक्का खाजवायचा, दोन्ही पायाला सेम ते सेम, पण आता सुकून जात आहे आणि चाला पण आता त्रास होत नाही आणि तो आनंद मानत आहे. तर आपले जोरात.
हालेलुया. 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 किती जण खुश आहेत? खुश आहेत? मेढी फाटा किती जण पाहिलं? मेढी फाटा, मेढी फाटा काही जण पाहिलं? मेढी फाटा पाहिलं नाही. मेढी फाटा इतक्या लांबून तो इथं साक्ष देण्यासाठी पोहोचला. इथले ब्रदर त्यांनी प्रार्थना केली, विश्वासाने प्रार्थना केला. 3 वर्ष, 3 वर्ष साधी 1 किंवा 2 दिवसाची गोष्ट सांगत नाही. 3 वर्षापासून ते वडिलांना त्रास होता, चालण्याचा त्रास, खाज. तो दाखवतो की खाज आहे, खाज होती. आता कसं वाटतं?
बरं वाटतंय.
आता बरं वाटतं?
बरं वाटतंय, हो.
आनंद वाटतो?
हो, आनंद.
विश्वास आहे आता येशूवर?
हो, आहे ना विश्वास.
तारीफ करा, जोरात जोरात तारीफ करा, जोरात तारीफ करा, जोरात तारीफ करा, जोरात तारीफ करा. हालेलुया. ही खुशी फार फार वरच्या लेवलची खुशी आहे. तो वडील बोलतो की खरोखरच आनंद वाटतो, कारण 3 वर्षापासून तो लगातार दुसऱ्या ठिकाणी फिरत असेल, त्याची खटपट चालू असेल, म्हणजे फिरणं, दवाखाना उपचार केला म्हणजे किती भरपूर खर्च केला असेल.
भरपूर खर्च केला, पण फरक नाही आला.
भरपूर खर्च केला, ऐकून घ्या, भरपूर खर्च केला. अजून दुसऱ्या ठिकाणी कुठे फिरले? म्हणजे दवाखान्यात सोडून दुसऱ्या ठिकाणी?
दुसरं पण म्हणजे मंदिरात ना असं.
मंदिरात वगैरे फिरून.
हा, केला पण फरक नाही आला, पण देवजीने मग केला ना, त्याच्यावर फरक आला.
फरक नाही पडला. विश्वास आहे?
हो.
वडील सांगत आहेत की दवाखान्यामध्ये भरपूर खर्च केला, कारण तो एक तुमच्या वीटभट्टीचा कारखाना आहे ना?
वीटभट्टी आहे.
वीटभट्टीचा कारखाना त्यांचा आहे. समजून घ्या, एक व्यक्ती पैसामध्ये काय कमी नाही ना, भरपूर काय खर्च केला वर, 3 वर्ष तो खर्च करीत फिरला, मंदिराकडे पण फिरला, पण काही इलाज झाला नाही. आणि आपला देवजी ब्रदर तिथं त्यांच्या ठिकाणी कामावरती आहे. त्यांनी सांगितलं, येशूचा प्रचार केला, इतक्या वर्षापासून पैसा खर्च करत आहेत, इतक्या मंदिरामध्ये फिरत आहेत, तर एक वेळा प्रार्थना करा, येशू जो जिवंत देव आहे याच्यावर विश्वास ठेवा. त्यांनी विश्वास ठेवला, प्रार्थना केली, तेल लावून प्रार्थना केली आणि आज तो तुमच्यासमोर उभा आहे आणि आज खुश आहे. आणि आज मला पण आनंद होतो की इतक्या लांबून या ठिकाणी प्रार्थनेसाठी, या ठिकाणी विनंती घेऊन त्याची देवासमोर मांडण्यासाठी ना साक्ष देण्यासाठी तो खास करून लांबून आले. तर तर जिवंत देव आहे हा विश्वास ठेवा. एक व्यक्ती इतक्या लांबून येत आहेत आणि बरेच जण आजूबाजूला आहेत, न भाडं लागतं नाही खर्च नाही, तरी पण दर संडेला हजर राहत नाही. इतक्या लांबून गाडी घेऊन खर्चा करून इथपर्यंत पोहोचले. तर विश्वास ठेवा जे जवळचे आहेत त्यांनी. आपला वाटतं की खर्च खूप होतो, जायचा यायचा खर्च, इतक्या लांबून येण्यासाठी त्यांचा पण खर्च असेल, पण त्यांनी खर्चावर लक्ष लावलं नाही. त्यांनी ते लक्ष लावलं की 3 वर्षात मी जो खर्च केला, एक दिवस जाण्यासाठी माझा खर्च काही वाया जाणार नाही, फायदा होईल, उलट आशीर्वाद होऊन तो जात आहे, आशीर्वादित होऊन जात आहे. आशीर्वाद या वडिलांना मिळत आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे आशीर्वाद भेटणार. बरेच जण मंदिरामध्ये फिरला, आशीर्वाद भेटला नाही म्हणून चंगा झाला नाही. या ठिकाणी देवानं आशीर्वादित केलं आणि तो चंगा आहे. आणि त्यासाठी जोरात जिवंत देवासाठी तारीफ करा. जोरात, जोरात, जोरात. Thank you, Jesus. पिता, मी विश्वास करतो, मी प्रार्थना करतो, सारे प्रकारचे बीमारी, सारे प्रकारचे दुःख, सारे प्रकारचे अडचण, सारे अंधकार शक्ती, सारे सैतानिक शक्ती मी नष्ट करतो, बंधन तोडतो, जादू खतम करतो आणि आजाद आणि आनंदाने शांतीने भरतो येशू मसीह के सामर्थ्य नाम से. आमेन.